हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे माझी ॲनिव्हर्सरी आणि माझं लग्नाचा बर्थडे आहे आणि मी अशी साडी साधीच घातलेली की म्हणजे सकाळी मी साडीवर साडीच घालते, दर ॲनिव्हर्सरीला मी साडीच घालते बरं का. तर बघा, साडी वगैरे घातलेली, सगळं काम वगैरे केलं आणि आमच्या इथं ॲनिव्हर्सरी असू दे, बर्थडे असू दे, काही असू दे, तर आमच्या घरी बिर्या बिर्याणी बनते म्हणजे बनते म्हणजे बनतेच. <laughs> कुठला पण कार्यक्रम, फक्त गुरुवार सोमवार असला ना मग पुरणपोळी, नाहीतर खीरपोळी, नाहीतर आज बनलेली आहे बिर्याणी. मग बिर्याणी खाऊन बघा आता मस्त बसले, तुम्हाला दाखवते बिर्याणी. हे बघा, इकडे केलेली दीड किलोची बिर्याणी, एवढी खाऊन झाली, एवढीच राहिली. आता हे होईन रात्री. <laughs> मी दोन टायमाचीच बनवून टाकलेली, खूप कंटाळा आलेला. आणि इकडं बनवलेला रस्सा, हे बघा रस्सा पण एवढा राहिला आहे. तर मस्त मस्त असं बिर्याणी खाऊन झालेली आहे. कोणाकोणाला आवडते बिर्याणी आणि कोणाच्या घरी बनते असं काही असलं की बिर्याणी क नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा बिर्याणी खाऊन मस्त असं बसले, झोप वगैरे येते आहे. तर बघा आज काय प्लॅन वगैरे काय नाही आहे, कारण की मिस्टर गेलेत कामाला, <laughs> दुपारी आलेले जेवायला, मग कामाला गेलेत, मग गेलो तर जाईन बाहेर. आणि मग ते बोलले थोडे दिवसांनी कुठंतरी जायचं, ते पण मला माहिती नाही कुठं जायचं आहे, पण सरप्राईज आहेत बोलले. पण आज कुठं जाते मला पण अजून काय माहिती नाही. तर आणि मग ॲनिव्हर्सरीला आम्ही बाहेर कुठं तर जातो, नाही तर मंदिरात जातो, पण आज नॉनव्हेज खाल्ले म्हणून आज मंदिरात नाही जाऊ शकत. मग बघूया संध्याकाळी काय होते. आणि मी बघा खरं सांगते, चला तिकडे पंख्याखाली बसूया, खूप गरम होते बाबा, खूप म्हणजे खूप. तर मी कुठं होते हा, तर ॲनिव्हर्सरीला माझ्या बर्थडेला मी कधीच केक आणून कापला नाही, शपथ. मला उगाच असं फुगीरपणा नाही सांगू दाखवू वाटत, शपथ. म्हणजे लहानपणी आमची तिकडं कधीच केक नाही कापला, आणि मोठं झाल्यावर एकदम केक कापायचं मला बिलकुल नाही आवडत. मी आतापर्यंत माझ्या ॲनिव्हर्सरीचा आणि बर्थडेचा केक कधीच नाही कापला. आता ह्या बर्थडेला फक्त माझ्या फ्रेंडने आणला म्हणून कापला, नुसतं मी घरी आणून कधीच नाही कापत. जातो बाहेर जेवायला, फिरायला, पण केक कापून मला नाही आवडत, शपथ. तर चला आता बघूया, मिस्टर कामावरून येते, जायचं म्हणलं तर जायचं, नाही तर बिर्याणी आहे ते खायचं आणि गप्प घरात बसायचं. तर असं आहे बघा माझं, जे आहे ते आहे. मी तुम्हाला माझं सगळं रिअल रिअल दाखवते, म्हणजे मी असं माझं फुगीरपणा नाही दाखवत. तर चलो, आणि बसले आता. तर थोड्या वेळाने फोन आला की तुम्हाला सांगून मी चालले की बाहेर की नाही, तुम्हाला कळेल ब्लॉगमध्ये. तर चलो थोड्या वेळाने वाट बघूया. बघा संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे बाहेर. कुठं चालले ते नाही माहिती, तर चला जाऊया.
हे बघा, आम्ही आलेलो आहे चौपाटीवर. तर मग म्हटलं चला आज लेकरांना चारूया, घरी खूप सारं जेवण आहे. तर हे बघा इकडे आज पाऊस पण झालेला आमच्याकडे, म्हटलं नको कुठं जायला. चलो, माझ्या पोरांना पावभाजीच आवडते खूप. बघा इकडे अशी बनतीये मस्त मस्त पावभाजी. माझ्या मुलींना पावभाजी खूप आवडते बरं का. तर बघा इकडे मस्त मंचुरियन आम्ही चायनीजचं आहे आणि हे बघा कसली भारी बनतीये. तर बघा इथे एवढी छान पावभाजी भेटते ना, आम्ही इथंच खातो बघा ह्यांच्याकडेच. खूप छान बनवतात हे दादा. बघा बसले बघा पावभाजी खायला, त्यांना खूप आवडते. चलो थोडीफार शॉपिंग पण करूया पोरांसाठी आणि खाऊया पावभाजी. प्लेट खाल्ली पावभाजी, तर मला खायची झाली पाणीपुरी. कोणाकोणाला आवडते पाणीपुरी तर या खायला, मला तर खूप आवडते हे बघा. आणि माझे पोरं बघा तिकडे खातायत पावभाजी. बाबा रे बाबा, तर एवढं बाहेर गेलेलो नाही का, बघितलं असेल तर एवढा पाऊस आहे पुण्यामध्ये, एवढा म्हणजे पाऊस लागला. मग आम्ही आलो नाही का घरी, मी पाणीपुरी खाल्ली, एक आईस्क्रीम खाल्ली आणि मग आलो बघा घरी. तर भिजले बघा, डोकं दुखायला लागलं माझं भिजून. तर मग म्हटलं चला आता घरी जावं. तर बघा मी काही नाही शॉपिंग केली नाही का, पाऊस येत होता खूप, मग म्हटलं भिजत कशाला परत आजारी पडायला. मग फक्त नाही का हे बघा माझ्यासाठी फक्त फक्त हेडफोन घेतला बघा मी. फक्त माझे हेडफोन मला खूप लागतात, तर मी एक हेडफोन घेतला. आणि आता घर थो आलोय, मिस्टरांना जेवायचं आहे, तर त्यांना बिर्याणी गरम करायला ठेवली, दाखवते तुम्हाला. बघा बाहेर कसा पाऊस होता, उघडलाय बरं का आता थोडासा. बघा मी इकडे अशी मस्त बिर्याणी ठेवली गरम करायला. म्हटलं आता मी तर नाही खाणार, मी जेवले आता, पावभाजी खाल्ली भरपूर, आईस्क्रीम खाल्लंय, तर आजचा खूप कोटा माझा नाही का कॅलरीजचं झाले माझं खाणं. हे बघा आता हे मिस्टरांसाठी गरम करते. आणि नाही का मुलांना हे घ्यायचं होतं टिफिन बॉटल्स वगैरे थोडंफार खरेदी करायची होती, पण जाऊन द्या पाऊस आलेला. आणि आजच काय स्पेशल दिवस आहे, थोडे दोन चार दिवसांनी, एक महिना कधी पण करू शकतो. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला तर भेटेल. चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चलो कलते है कल, मिलते है कल.